8 ऑगस्ट रोजी पॅरिस ऑलिम्पिकमधील जॅवलिन थ्रोची फायनल झाली. या फायनलमध्ये भारताच्या नीरज चोप्राने रौप्य पदक जिंकले आहे. यापूर्वी नीरज चोप्राने टोकियो ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकले होते. त्यामुळे या पॅरिस ऑलिम्पिकमध्येही त्याच्याकडून सुवर्णपदकाची अपेक्षा होती. पण नीरज चोप्राला यावेळी रौप्य पदकावर समाधान मानावे लागले आहे. ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्रा जॅवलिन थ्रोमध्ये पुन्हा गोल्ड मेडल जिंकण्यात कमी का पडला याची दोन मोठी कारणे असू शकतात. नीरज चोप्रा सुवर्णपदक जिंकण्यापासून कसा हुकला आणि सुवर्णपदक जिंकणाऱ्या खेळाडूने नीरज चोप्राला कसे मागे टाकले, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि तुम्ही पाहताय Spreadit. पॅरिस ऑलिम्पिकमधील जॅवलिन थ्रोमध्ये सुवर्णपदक जिंकण्याची ऐतिहासिक कामगिरी केली आहे पाकिस्तानच्या अर्शद नदीम याने. अर्शद नदीमने पाकिस्तानला ऑलिम्पिकमध्ये पहिलं वैयक्तिक गोल्ड मेडल पटकावण्याची कामगिरी केली आहे. पॅरिसमधील स्टेड डी फ्रान्स येथे गुरुवारी झालेल्या अंतिम सामन्यात त्याने 92.97 मीटरचा विक्रमी थ्रो फेकत इतिहास रचला आहे. 92.97 मीटरचा विक्रमी थ्रो फेकत अर्शद नदीमने नवीन ऑलिम्पिक रेकॉर्ड रचला खरा, पण त्यामुळे नीरजसह सर्व भारतीयांचं गोल्ड मेडल जिंकण्याचं स्वप्न भंग पावलं. नीरज चोप्राला सुवर्णपदक न मिळाल्याचे पहिले मोठे कारण आहे दुसऱ्याच प्रयत्नात अर्शद नदीमला मिळालेले यश. जॅवलिन थ्रो करताना तुम्हाला 6 संधी दिल्या जातात आणि त्यातील तुमचा जो थ्रो जास्त लांब गेला असेल तो फायनल म्हणून पकडण्यात येतो. अंतिम फेरीमध्ये सर्वोत्तम असलेल्या 8 जणांची निवड होते. नीरज चोप्रा त्यापैकी एक. नीरजचा पहिला थ्रो फाऊल गेल्यानंतर दुसऱ्या थ्रोसाठी तो प्रचंड दबावात दिसला. त्यानंतर नीरजने जोरदार प्रयत्न करत 89.45 मीटर दुसरा थ्रो फेकला. पण नीरज सारखाच पहिला थ्रो फाऊल गेलेल्या अर्शद नदीमने दुसऱ्या थ्रोमध्ये सर्वांनाच आश्चर्याचा धक्का देत तब्बल 92.97 मीटरचा विक्रमी थ्रो फेकला. अर्शद असं काही प्रदर्शन करत इतक्या दूर भाला फेकेल अशी कुणी अपेक्षा केली नव्हती आणि याचमुळे नीरज चोप्राचा देखील आत्मविश्वास थोडासा डगमगीत झालेला दिसला. कारण नीरज चोप्राने आपल्या कारकिर्दीत अजून 90 मीटरचा टप्पा ओलांडलेला नाही. नीरजचा सर्वोत्तम थ्रो हा 89.94 मीटर आहे, जो त्याने 2022च्या डायमंड लीगमध्ये फेकला होता. अर्शदने फेकलेल्या त्याच्या 92.97 मीटरच्या दुसऱ्याच थ्रोमुळे नीरजवर दबाव आला आणि त्यातून पुढील चारही थ्रो त्याने फाऊल केले. या ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदकाला गवसणी न घालण्याचे दुसरे महत्वाचे कारण म्हणजे नीरज चोप्राला असलेली दुखापत. नीरज चोप्राने दुखापत होऊनही पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला होता. रौप्य पदक जिंकल्यानंतर नीरजने मांडीला दुखापत झाल्याचा खुलासा केला. स्पर्धेनंतर निराशा व्यक्त करताना नीरज म्हणाला होता की माझे तंत्र आणि धावपट्टी तितकीशी चांगली नव्हती. मी फक्त एक थ्रो केला, बाकीचे मी फाऊल केले. पॅरिस 2024च्या आधी नियमित दुखापतींमुळे विजेतेपदाच्या बचावासाठी तयारीत अडथळा निर्माण झाला होता. त्याचबरोबर गेली 2-3 वर्ष माझ्यासाठी फारशी चांगली राहिलेली नाही. मी नेहमीच जखमी असतो. मी खूप मेहनत केली, पण मला माझ्या दुखापतीवर आणि तंत्रावर काम करण्याची गरज अजूनही आहे.
Paris 2024 साठी नीरजच्या तयारीला त्याच्या ॲडक्टर स्नायूंच्या समस्यांमुळे अडथळा आला होता, ज्यामुळे त्याला ऑस्ट्रावा गोल्डन स्पाइकसह इतर स्पर्धांमधून बाहेर पडावे लागले होते. तसेच त्याच्या दुखापतीवरही शस्त्रक्रिया करावी लागणार आहे. दुखापतीमुळे नीरजला सर्वोत्तम कामगिरी करता आली नाही आणि सुवर्णपदक हुकले अशी शक्यता आहे. एवढ्या दुखापतीनंतरही नीरजने भारतासाठी रौप्य पदक जिंकले, ही खरे तर आपल्या देशासाठी खूप मोठी सन्मानाची बाब आहे. खेळासंदर्भातील घडामोडींवर माहिती देणारा हा व्हिडिओ कसा वाटला? तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.